राज्यातील ज्येष्ठ नेते सन्माननीय एकनाथरावजी खडसे साहेब यांनी सांगितलं की या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ते संपर्कात आहे. राज्याचे मुख्यमंत्री असल्याकारणानं फडणवीस साहेबाच्या संपर्कात राज्यातील अनेक नेते आहेत, अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत. एवढंच नव्हे तर राज्यातील जनतासुद्धा मुख्यमंत्री या नात्यानं त्यांच्या संपर्कात आहे. त्यामुळं खडसे साहेब संपर्कात असल्याचं काही नवीन नाही. आणि दुसरी गोष्ट, जर त्यांनी सांगितलं की आमच्यातले काही तात्विक मतभेद होते ते आता मिटले, तर ही एक आनंदाची बाब आहे. शेवटी राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो, कुणीच कुणाचा कायमचा वैरी नसतो, एक तात्विकच मतभेद त्या ठिकाणी असतात. आणि त्यामुळं जर त्यांनी सांगितलं असेल की आमच्यातील तात्विक मतभेद त्या ठिकाणी मिटले, तरी राज्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, चांगली बाब आहे. कारण राज्यात सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची जी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भूमिका आहे, ती भूमिका जर सगळेजण त्या ठिकाणी स्वीकारत असेल आणि त्या भूमिकेला अनुसरून जर ते सगळेजण त्यांच्यासोबत राहत असतील तर आमच्यासाठी ही एक चांगली बाब आहे. म्हणून एकनाथरावजी खडसे साहेब यांनी जे सांगितलं त्यात वेगळं असं काही नाही आणि त्यात वावगं असं काही नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.